ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
चिंचवड रेल्वे स्टेशन परिसरात आनंदनगर या ठिकाणी सालाबादप्रमाणे 50 वर्षांहून अधिक काळापासून कुराडे परिवाराच्या वतीने हसेन हुसेन पंजाचे दरवर्षी 5 दिवस स्थापना केली जाते व 5 दिवसात रीतसर रिवाजप्रमाणे पूजा अर्चा केली जाते. सर्वच पूजा अर्चा प्रार्थना परमपूज्य अब्दुलमामा कुराडे हेच करतात. या व्यतिरिक्त इतर पूजेची मांडणी मोतीराम मामा डोंगरे हे करतात. परमपूज्य अब्दुलमामा व मोतीराम मामा यांना 5 दिवस हर एक प्रकारचे मदत गंगाराम अण्णा हे करतात. आलेल्या सर्व भाविक भक्तांचे परमपूज्य अब्दुलमामांच्या मार्गदर्शनाखाली स्वागत व जेवण, चहा, पाणी, नाश्त्याची व्यवस्था राजूमामा कुराडे हे सातत्याने करत असतात. त्यांना सहाय्य सौ ताराबाई कुराडे यांचा असतो. दिनांक 8 जुलै रोजी कुदळ मारुती अग्निकुंडाची पूजा अर्चा पारंपरिक पद्धतीने रीतीने केली गेली. यावेळी चिंचवड आनंदनगर रेल्वे स्टेशन पंचक्रोशीतील अनेक मान्यवर, समस्त कुराडे परिवारातील माता भगिनी, आबालवृद्ध, लहान मुलांसमवेत उपस्थित होते. तशीच उपस्थिती मोहरमच्या शेवटच्या दिवसापर्यंत कोप्याने राहतो. कुणालाही एकसेही आमंत्रण नसताना वारकरी बांधव जसे संत तुकाराम महाराज यांच्या पालखीत समाविष्ट होतात, त्याचप्रमाणे परमपूज्य अब्दुलमामा यांचा उपदेश दैवी शक्ती अनुभवण्यासाठी आपले आपले संकट दूर व्हावे यासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून भाविक भक्त खास मोहरमच्या निमित्ताने देहभाव विसरून चिंचवड आनंदनगर परिसरात एकत्र येतात. यावेळी प्रत्येकाचे प्रश्न अडचणी सोडविण्यासाठी परमपूज्य अब्दुल मामा सदैव तत्पर असतात. दिनांक 16 रोजी मंगळवारी पीर हसेन हुसेन बाबाची पंजाची मिरवणूक निघण्या अगोदर अग्निकुंड बाबळीच्या मोठ्या मोठ्या लाकडांनी प्रखरतेने प्रज्वलित करण्यात आले. अग्निकुंडाची पूजा अर्चा करण्याचा मान परमपूज्य अब्दुल मामा यांनी राजूमामा यांना दिला. राजूमामा यांच्या हस्ते अग्निकुंडास फळफळावळ, हळद कुंकू, नारळ अर्पण केल्यानंतर पीर हसेन हुसेन बाबाचे पंजे परमपूज्य अब्दुल मामांच्या अंगावर सवार झाले. यावेळी अग्निकुंडाभोवती अनेक माता भगिनी यांनी पाण्याने भरलेल्या घागरी हळूहळू ओतत राहिले. असे 5 फेऱ्या झाल्यानंतर परमपूज्य अब्दुल मामा यांनी पीर हसेन हुसेन पंजा घेऊन रखरखत्या अग्निकुंडात अनेकदा प्रवेश केला. त्याच्या समवेत अग्निकुंडात मोतीराम मामा डोंगरे, गंगाराम अण्णा, त्याचबरोबर परमपूज्य अब्दुल मामांच्या आलेल्या पीर हसेन हुसेन बाबाच्या सवारीच्या आदेशात सूरज कुराडे, तुषार कुराडे,
चिंचवड रेल्वे स्टेशन परिसरातील आनंदनगर या ठिकाणी वडार समाज समस्त कुराडे परिवाराच्या वतीने मोहरम सण ढोल ताशा हलगीच्या
परमपूज्य गुरुवर्य अब्दुल.
सनी पवार, मनीष कुराडे, सागर कुराडे, विनोद कुराडे, रमेश कुराडे, राकेश कुराडे, हर्षल शिंदे, सुनील कुराडे, सौराज्य कुराडे यांनी रखरखत्या अग्नीवर चालून आपली भक्ती इतर भाविक भक्तांना दाखवून परमपूज्य अब्दुल मामांनी त्या तरुणांना भक्तीचा खडतर मार्गाने अग्नीवर देखील चालण्यासाठी शिकवले व तरुणांना प्रोत्साहन दिले. यानंतर पीर हसेन हुसेन अब्दुल मामांच्या अंगावर सवार झाल्यानंतर चिंचवड आनंदनगर परिसरात पंचक्रोशीत शेकडो हजारो भाविक भक्ता यांच्या उपस्थितीत आनंदनगर परिसरात हलगी ताशा धुला धुला हुसेन हुसेन की दोस्त रहो दिन जयघोष करत मिरवणूक जयघोषात आनंद नगर चिंचवड रेल्वे स्टेशन परिसरात दुमदुमून गेला. प्रत्येक घराबाहेर महिला माता भगिनी पाण्याचे घागर पीर हुसेन हुसेन बाबाचे दर्शन घेऊन परमपूज्य अब्दुल मामांच्या चरणावर पाणी ओतून शुभ आशीर्वाद अनेक भाविक भक्तांनी घेतला. यानंतर पीर मूळ ठिकाणी रीत पूजा अर्चा करून विराजमान झाल्यानंतर परमपूज्य अब्दुल मामांनी प्रत्येक भाविक भक्तांचे अपुरी स्वप्ने इच्छा आकांक्षा फळफळावळ प्रसाद उपदेश देऊन प्रत्येकाचे प्रश्न मार्गी लावले. यानंतर आलेल्या भाविक भक्तांना महाप्रसाद देण्यात आले. तदनंतर दिनांक 17 बुधवारी रात्रीच्या सुमारास मोहरम दिवशी याचा समारोप झाला. या दिवशी गोड नैवेद्य गोड प्रसाद भाविक भक्तांना देण्यात आला. या निमित्ताने यावेळेस रवींद्र माने, संजय ओरसे, समर्थ गोऱ्या तथा पुजारी शेखर धोत्रे, मारुती अलकुंटे, किशोर अलकुंटे, बाबू अलकुंटे, राहुल अलकुंटे, लक्ष्मण डोंगरे, सुनील डोंगरे, राजू डोंगरे यांची उपस्थिती प्रामुख्याने लाभली. या कार्यक्रमास सांगलीहून अमोल धोत्रे, तुकाराम धोत्रे, आकाश धोत्रे, संजय धोत्रे, अविनाश धोत्रे, ऋषिकेश कलकुटगी उपस्थित होते. कोल्हापूरहून संतोष सर वडर, सुनील पवार, सूरज पवार हे उपस्थित होते. राजधानी मुंबईहून लक्ष्मण पवार, ऋतिक पवार, हर्षल पवार, लक्ष्मण पवार, मनोहर धोत्रे उपस्थित होते. हलगी वादन सतीश कुराडे, सागर कुराडे, मनीष कुराडे, दत्ता डोंगरे, सनी पवार, अभिजित मांजरेकर, कृष्णा कुराडे, वेदांत कुराडे यांनी केले. त्यामुळेच परिसर दणाणून गेले. यावेळी उपस्थित भाविक भक्तांचे दुला दुला बाबा हुसेन हसेन की दोस्त रहो दिन म्हणत एकच जयघोष यावेळी केले. यावेळी देवीची पूजा शंकर मामा कुराडे, विठ्ठल कुराडे व उपस्थित भाविक भक्तांनी दुला दुला बाबा हसेन हुसेन की दोस्त रहो दिन म्हणत एकच जयघोष केला.
परशुराम तिम्मा कुराडे. पहिलं कुर्ला, आमचं कुलदेवस्थान कुर्ल्याला होतं. नंतर हे आमच्या वडिलांनी इकडं मोठ्या वडिलांनी तिम्मा परशुराम कुराडे यांनी भटकी जाता तर फिरत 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 येऊन आनंदनगरमध्ये आम्ही स्थापना केलं ही सवारी. आमच्याकडं आत्ता सध्या 24 देव आहेत, सगळे आहे. राम लक्ष्मण आहे, यल्लामा आहे, देवी आहे, जेजुरी आहे, वाघजे, बापदेव, हे सगळं आमचे आता आम्ही खुद परिवार आमचा कुराडे परिवार आम्ही चालवतो. 1972 साली हे देव आशन उशन आणि घरचे देव माझ्या वडिलांनी माझ्या पाठीशी दिले. आमचे मोठे वडील वारल्यानंतर हे आमच्या ताब्यात दिलं, माझ्या ताब्यात दिलं.
ताब्यात दिलेला अंकुश परशुराम कुराडे, त्यांचे मोठे भाऊ कल्लाप्पा अंकुश परशुराम कुराडे, तिम्मा परशुराम कुराडे, हे सगळे आमचे कुटुंब एवढं मोठे, ते सगळं आम्ही खुद चालवतो. इथं आनंदनगर पिंपरी चिंचवडमध्ये आनंदनगरमध्ये हे सगळं आमचं चालू आहे. म्हणजे 1954पासून चालू आहे हे पंजे बसवायचे. याच्या अगोदर आमचे मोठे वडील तिम्मा परशुराम कुराडे यांच्या अंगात होतं. त्यांनी गमावल्यानंतर, त्यांना गमावल्यानंतर हे माझ्या हातात, माझ्या ताब्यात 1972 साली माझ्या अंगात आलं. हे तेव्हापासून आमचं आत्तापर्यंत चालू आहे. आता माझी वय 67, आता माझी सध्या वय चालू आहे. या वयात मी सगळं काय करत असतो. माझ्या अंगात आल्यानंतर मी ओममध्ये नाचत असतो आणि इथून 1 किलोमीटर 2 किलोमीटर कुठं कुठं ते आमचे ठाणे असतील तिथं जाऊन पाणी घेत असतो. सवारी दर्ग्यामध्ये सलाम भेट घेत असते. जे सवारी येतील त्यांची सलाम भेट होते. लोकांचं जे कष्ट दूर असेल ते सगळं दूर करतो. सगळ्यांचं आत्तापर्यंत आनंद करत आलो आहे. इथून पुढं करायचं, जोपर्यंत जीव माझा आहे तोपर्यंत मी करणार. तुमच्याकडनं सगळ्यात लांब म्हणलं तर आंध्राहून येतात. आंध्रा, कर्नाटक म्हणजे बेंगळूर, बेळगाव, परत मुंबई, राजस्थान, गुजरातमधून येतात, राजस्थानमधून येतात, गुजरातमधून येतात. सगळं इकडं माझ्याकडं बघायसाठी मारवाडी लोकं बी येतात, गुजराती लोकं बी येतात, कर्नाटकचे कर्नाटकी लोकं बी येतात, तेलुगूचे लोकं तर आपले नेहमी असतात या सवारीसाठी, ते लोकं तर नेहमीच येत असतात. पण जास्ती करून गुजरात आणि राजस्थानचे लोकं, ज्यांना माहिती नाही ते लोकं आपल्या दरबारमध्ये येतात. 1952 साली नाशिकमध्ये आमचे 2 पंजे आशन हुसेन, आणि ते आशन हुसेन दोन्ही पंजे आता 5 दिसायला दिसतात, 5, पण नाव 2च आहेत आशन हुसेन. तर आम्ही शो दिसाय पाहिजे म्हणून आम्ही 5 पंजे केले. 5 हाताचं बोटाचे 5 असतात, तसं 5 पंजे केलेले आहेत आमच्या कुराड्या परिवारमध्ये. आणि आहे 2च आशन हुसेन, पण आम्ही नाव आशन हुसेनचं, पण ते आम्ही 5 पंजे ते चांगलं दिसाय पाहिजे म्हणून केलं. 2 पंजे एकदम बारीक दिसतात आणि ते जाताना चांगलं दिसत नाही, त्याच्यामुळं 5 पंजे बनवले. 1952 साली हे नाशिकमध्ये केलेलं आहे, पंजे तिथं बनवलेले आहेत. त्याच्यानंतर पुण्यामध्ये त्यावेळेला ते चांदी होती फक्त 1 पावशेर, म्हणजे 250 ग्राम असंच होतं ना पावशेरचं. आता ते झाले 1.25 किलो, म्हणजे 1025 ग्रॅम आता चांदी ते पंजे जे आहेत ते आहेत. बाकीचे ते बारके पंजे असं नवसाचे लोक कुणाला मुळं होतात त्यांचेच, आणि त्यांनी कुणाचं चांगलं होतात ते आणून दिलेले आहेत.
अमावस्या झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी कुदळ कुदळ त्या दिवशी अग्नी पेटवतो. अग्नी पेटवल्यानंतर 5 दिवसांनी मोहरम साजरा करतो आम्ही. तो असतो 6 दिवसाचा. पहिल्या दिवशी मोहरम आम्ही असाच उचलतो त्याला आणि पूर्ण एरिया आम्ही त्याची मिरवणूक काढतो. मग दुसरा दिवस सोडून तिसऱ्या दिवशी अग्निसमारंभ होतो. त्यात अग्नीमध्ये इस्तू टाकून त्या इस्तूमध्ये भक्त आणि ते मोहरम जे आहे त्यांना बांधतो ना आपण, तर त्या अग्नीमध्ये प्रवेश करतात आणि त्याच्यात त्यांचा नाच होतो. नाच झाल्यानंतर कुराडे परिवार यांची पहिली पाणी घेते. पाणी घेतल्यानंतर इथून station, railway station, Chinchwad railway station, दर्गा, दर्गापासून खंडोबा माळ, खंडोबा माळपासून शीतळादेवी, इंदिरानगर, रामनगर फिरून आनंदनगर, मग आनंदनगर संपूर्ण झोपडपट्टीमध्ये फिरून सगळं घरोघरी पाणी घेऊन परत तिथं आल्यानंतर मग काही भाविकांचे प्रश्न आहे ते 2 तासामध्ये त्यांचे प्रश्न विचारून घेतो, त्यांना सांगतो त्यांचं काय करावं लागेल ते. त्याच्यानंतर देव विसर्जन होतो. मग त्यानंतर पाचव्या दिवशी परत रोजच्या प्रमाणे असंच होतो आणि त्या दिवशी कत्तल असते. कत्तलच्या रात्री दरवेळेच्या प्रमाणे त्या दिवशी पण अग्नी असते. अग्नीमध्ये प्रवेश करून परत त्याच मार्गावर संपूर्ण फिरून येऊन परत इथं संध्याकाळी शांत होते. मग दुसऱ्या दिवशी म्हणजे शेवटच्या दिवशी, ज्या दिवशी पाण्याला जातो म्हणतो आपण, त्या दिवशी 4 वाजता सवारी उठून त्याच मार्गावर संपूर्ण फिरून येऊन संध्याकाळी 7 वाजता घरामध्ये विसर्जन होतो. भाविक आंध्रा, कर्नाटक, तेलंगणा, गुजरात, राजस्थान, मुंबई, Pune आणि पिंपरी चिंचवड शहर इथले संपूर्ण नागरिक येतात, दर्शन घेतात आणि सगळ्यांची समाधान होतात. 100% समाधान होत आहे असं नाही, पण यावर्षी 80% झाले की पुढच्या वर्षी त्या 20% समाधान होतो. 2-3 वर्षामध्ये समाधान होतो. ज्यांना काय मानसिक त्रास असेल, मुलांची काय असेल प्रॉब्लेम, ते सगळं या ठिकाणी सोल्व होते. आणि आमची ही परंपरा आज नाही, 1932 साली आमच्या आजोबांनी सुरुवात केली होती. 48 नंतर वडिलांनी चालू केली, त्यानंतर 72 नंतर थोरल्या भावांच्या हातात आलेले आहे. यानंतर ज्यापर्यंत यात आहे त्यापर्यंत हे चालत राहणार आहे. ते नसतील त्यानंतर पुढची मार्ग वेगळं होणार.